विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 3 सेमिस्टर 6मध्ये लोकसंख्याशास्त्र शिकताना आपण मानव विकास संकल्पनेचा अर्थ आणि मानव विकासाचे आवश्यक घटक पाहू. तर सुखी जीवनासाठी तसेच भविष्यकालीन समस्यांना तोंड देण्यासाठी आर्थिक विकास महत्त्वाचा असतो. आर्थिक विकास ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. या लोकसंख्येत किंवा या प्रक्रियेत लोकसंख्येची गुणवत्ता सुधारण्यासाठी मानव संसाधन विकास ही संकल्पना महत्त्वाची मानण्यात आली आहे. त्यामुळे मानवी विकासात केलेली गुंतवणूक म्हणजे आर्थिक विकासाकडे टाकलेले पहिले पाऊल होय. तर मानव विकास संकल्पनेची पार्श्वभूमी आपण समजावून घेऊ. साधारणपणे 1980पर्यंत एखाद्या देशाच्या विकासाची स्थिती त्या देशाच्या स्थूल राष्ट्रीय उत्पन्नावरून स्पष्ट होत होती. परंतु संपूर्ण जगात राष्ट्रीय उत्पन्न हे आर्थिक विकास मापनाचे एक प्रमुख निर्देशक, ज्याला आपण इंडिकेटर म्हणतो, म्हणून वापरण्यात आले. सामान्यपणे 1950च्या दशकापासून विकसनशील आणि विकसित देशांमध्ये विकासाच्या संदर्भात विचार सुरू झाला. त्यामध्ये शुल्ट्झ, लेविस, अमर्त्य सेन इत्यादी अर्थशास्त्रज्ञांचे योगदान महत्त्वाचे मानले जाते. सुरुवातीच्या काळामध्ये आर्थिक विकास ही एक दीर्घकालीन प्रक्रिया असून ती वास्तविक उत्पन्नाशी संबंधित आहे असे मानले गेले. मात्र 1960-70च्या दशकामध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेने विकासात राष्ट्रीय उत्पन्नातील वाढीबरोबर देशातील आर्थिक विषमतेत घट होणे व उत्पन्नाचे समान वितरण होणे यासारख्या घटकांना महत्त्व दिले. याला अनुसरूनच डिडले रियर्स यांनी विकासाबाबत पुढील प्रमाणे समजा आपली भूमिका मांडली. त्यांच्या मते देशातील दारिद्र्य, विषमता व बेकारी यात घट झाली तर विकास झाला असे म्हणता येईल. या उलट यात वाढ झाली तर देशाची अधोगती झाली असे समजावे. मानव विकास संकल्पना मांडण्याचे श्रेय पाकिस्तानी अर्थशास्त्रज्ञ मेहबूब उल हक आणि नोबेल पारितोषिक विजेते भारतीय अर्थशास्त्रज्ञ अमर्त्य सेन यांना दिले जाते. सर्वप्रथम मानव विकास ही संकल्पना सन 1990मध्ये संयुक्त राष्ट्र संघाने प्रकाशित केलेल्या मानव विकास अहवालातून जगासमोर मांडण्यात आली. या संकल्पनेत दीर्घ व निरोगी जीवन, शिक्षण प्राप्ती व उच्च राहणीमान गाठणे हे अपेक्षित होते. त्याचबरोबर इतर संधी, उदाहरणार्थ राजकीय स्वातंत्र्य, मानव अधिकाराची शाश्वती व आत्मसन्मानाने जगणे इत्यादींचाही समावेश होतो. याचा अर्थ मानव विकासाचा संबंध केवळ व्यक्तीच्या पर्यायांच्या निवडीची प्रक्रिया विस्तारणे यांच्याशी नसून तिच्या जीवनमानाचा स्तर उंचावणे यांच्याशी सुद्धा आहे. पूर्वीच्या राष्ट्रीय उत्पन्न व दरडोई उत्पन्न या निर्देशकांवरून विकासाचे वास्तव चित्र दृष्टिक्षेपात येत नव्हते. म्हणून विकासाचे व्यापक असे विस्तारित निर्देशक तयार करून आर्थिक विकासाचे मोजमाप करण्याच्या प्रयत्नांना वेग आला. या प्रयत्नांचे फळ म्हणजे 1990मध्ये उदयास आलेली मानव विकास ही संकल्पना होय. तर मानव विकासाची व्याख्या आपण पाहू. प्राध्यापक मेहबूब उल हक यांच्या मते आर्थिक वृद्धी आणि मानवी विकास यातील मूलभूत फरक म्हणजे आर्थिक वृद्धीचा संबंध केवळ उत्पन्नवाढीशी आहे, तर मानवी विकासाचा संबंध मात्र मानवी जीवनाशी निगडित अशा आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय इत्यादी मानवी जीवनाची गुणवत्ता वाढविणाऱ्या घटकांशी असतो. त्यानंतर स्ट्रेक्टन यांच्या मते मानव विकास ही एक आर्थिक विकासाप्रमाणे चालणारी प्रक्रिया असून या प्रक्रियेत हळूहळू दारिद्र्य कमी होत जाते. तर UNDP SDR 1990नुसार एखाद्या देशात सर्वसामान्य लोकांना मिळणाऱ्या संधीचा परीघ वाढवत नेण्याची प्रक्रिया म्हणजे मानवी विकास होय. तर थोडक्यात शिक्षण, आरोग्य आणि उपजीविकेचे साधन या जीवनाच्या तीन महत्त्वाच्या पैलूंसाठी दिलेला लढा आणि त्यांची प्रत्यक्ष झालेली पूर्तता यांचा मिलाफ म्हणजे मानवी विकास होय. त्यानंतर आपण बघू मानवी विकासाचे महत्त्व. आर्थिक विकासाला गती देण्यासाठी मानवी विकासाची मदत होत असते. देशाच्या अर्थव्यवस्थेत मानवी भांडवलामध्ये सुधारणा झालेली असल्यास संशोधन व विकासाला चालना मिळून त्यांचे अनेक अनुकूल परिणाम घडून येतात. मानवी भांडवलात सुधारणा झाल्यास मानवी विकास घडून येतो, म्हणजे लोकांची शैक्षणिक पातळी उंचावते, आरोग्यात वाढ होऊन त्यांच्या आयुर्मानात वाढ होते, तसेच त्यांना उत्कृष्ट आहार प्राप्त होत असल्याने त्यांची शारीरिक व बौद्धिक कार्यक्षमता वाढून आर्थिक वृद्धीचा दर वाढतो. मानव विकासामुळे लोकसंख्येचा गुणात्मक दर्जा उंचावतो. त्यामुळे आर्थिक विकासाचे अंतिम ध्येय हे मानव विकास असावयास हवे. म्हणजेच मानव विकास ही आर्थिक विकासाची पूर्व अट होय. शाश्वत विकासासाठी मानव विकास होणे अत्यंत आवश्यक आहे, कारण मानव विकासामुळेच देशातील दारिद्र्य, बेरोजगारी, आर्थिक विषमता, शैक्षणिक सुविधांचा अभाव, आरोग्य सुविधांचा अभाव, बालमृत्यूचे प्रमाण, उत्पन्नाची कमतरता इत्यादी समस्या सोडविल्या जातात.
थोडक्यात, आर्थिक विकास हे मानवी विकासाचे फळ असल्यामुळे आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी मानव विकास घडवून आणणे आवश्यक ठरते. त्यानंतर आपण बघू मानव विकासाचे आवश्यक घटक. मानव विकास संकल्पनेचे जनक प्राध्यापक मेहबूब उल हक यांच्या मते समाज आणि अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून समता, चिरस्थायित्व, उत्पादकता आणि सबलीकरण हे चार घटक मानव विकासाचे आधारस्तंभ आहेत. या चार घटकांचे विश्लेषण आपण पाहू. तर समता. मानव विकासाच्या प्रक्रियेत लोकांच्या संधीचा परीघ विस्तारत असेल तर सर्व व्यक्तींना त्या संधीचा समान लाभ मिळाला पाहिजे. समतेशिवाय विकास म्हणजे समाजातील अनेक व्यक्तींच्या निवड किंवा पसंतीवर निर्बंध आणणे होय. कारण खऱ्या अर्थाने मानव विकास करावयाचा झाल्यास समाजातील सर्व व्यक्तींना आपल्या क्षमतांचा विकास करण्यासाठी समर्थ बनविले पाहिजे. जर लोकांना उपलब्ध संधीचा समान लाभ मिळाला नाही तर त्यांना स्वतःमधील कार्यक्षमता, कलाकौशल्य यांचा विकास करण्याची चालना मिळते आणि राष्ट्राच्या आर्थिक व मानवी विकासामध्ये वाढ होऊ शकते. त्यानंतर दुसरं म्हणजे चिरस्थायी विकास. जीवन जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या विकल्पांची उपलब्धता आज आपणास आहे, त्याच विकल्पांची उपलब्धता भविष्यातही पिढ्यांना राहील याची हमी देणे म्हणजे चिरस्थायी विकास होय. नैसर्गिक साधनसंपत्तीची पुनर्निर्मिती करता येणे हा चिरस्थायी विकास नसून चिरस्थायी विकासाचा केवळ एक पैलू आहे. प्राध्यापक मेहबूब उल हक यांच्या मते मानवाला उपलब्ध विकल्पाचे चिरस्थायित्व हा चिरस्थायी विकास संकल्पनेचा केंद्रबिंदू आहे. थोडक्यात, भौतिक, मानवी, वित्तीय आणि पर्यावरणीय भांडवलाचे चिरस्थायित्व तसेच विकासाच्या संधीची समान विभागणी वर्तमान आणि भविष्यकालीन पिढ्यांमध्ये करण्याची हमी देणे म्हणजे चिरस्थायी विकास होय. त्यानंतर पुढचा मानव विकासाचा आवश्यक घटक आहे उत्पादकता. लोकांमध्ये उत्पादन निर्मिती प्रक्रियेत पूर्णतः सहभागी होण्याची क्षमता असणे म्हणजेच रोजगारात कायम राहणे म्हणजे उत्पादकता होय. यासाठी मानवी भांडवलामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करणे आवश्यक असून लोकांना त्यांच्या क्षमतेचा पुरेपूर वापर करण्यासाठी अर्थव्यवस्थेमध्ये तसे वातावरण निर्माण करावयास हवे. पूर्व आशियातील राष्ट्रांनी मोठ्या प्रमाणात मानवी भांडवलात गुंतवणूक केल्यामुळे त्या देशांना आर्थिक विकासाचा उच्च दर गाठता आला. त्यानंतरचा घटक आहे सबलीकरण. सबलीकरण ही एक सर्वसमावेशक संकल्पना असून या संकल्पनेनुसार लोक अशा अवस्थेत असावयास हवे की त्यांना विकास प्रक्रियेत पूर्णतः सहभागी होता येईल, तसेच त्यांना विकासाचे फायदेही प्राप्त करून घेता येईल.
लोकांच्या सबलीकरणासाठी शिक्षण व आरोग्य या दोन घटकांमध्ये मोठी गुंतवणूक होणे आवश्यक असते. सबलीकरण म्हणजे देशातील लोक त्यांच्या संधीचा वापर त्यांच्या इच्छेप्रमाणे करतील अशी परिस्थिती निर्माण करणे होय. त्यासाठी देशात लोकशाही शासन प्रणाली आणि आर्थिक उदारवाद या दोन बाबी असावयास हव्या. तसेच सबलीकरणासाठी सत्तेचे विकेंद्रीकरण करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मानवी विकासासाठी हे सर्व घटक अतिशय महत्त्वाचे ठरतात.